नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला विश्वासू कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ पुन्हा एकदा असणार आहे सोयाबीन पिकावरती आणि आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय थोडक्यामध्ये आपण पाहणार आहोत की सोयाबीन पिकामध्ये आपल्याला संपूर्ण खत व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं आहे. खास करून 2025 साठी हा बनवलेला व्हिडिओ आहे. तर तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल किंवा सोयाबीन लावला असेल, लावणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. माझी विनंती आहे व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तरच हा व्हिडिओ तुमच्या इतर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर सुरू करूया. पुढे जाण्या अगोदर एक छोटीशी सूचना. तुम्हाला तर नक्कीच माहीत आहे की Krushi doctor agritech private limited या कंपनीच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातील तमाम मराठी शेतकऱ्यांना ऑनलाईन माध्यमातून कन्सल्टन्सी करत आहे वेगवेगळ्या पिकांनिगडीत. आपण ऊस, कांदा, कोथिंबीर, गहू, हरभरा, कलिंगड अशा वेगवेगळ्या पिकांवरती ऑलरेडी शेड्यूल बनवलेले आहेत. त्याला खूप चांगला प्रतिसाद शेतकऱ्यांनी दिलेला आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याला 2025 मध्ये सोयाबीन पिकाची देखील मागणी केली होती. आपण सोयाबीन पिकाचं शेड्यूल लॉन्च केलेलं आहे. खूप चांगलं शेड्यूल आहे, 25-30 पानाचं शेड्यूल आहे, मराठीमध्ये आहे, कलर PDF आहे, किंमत 139 रुपये आहे. तुम्हाला जर हे शेड्यूल खरेदी करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्याच्यावरती क्लिक करा. 139 रुपयाचं ऑनलाईन पेमेंट पूर्ण करा. पुढच्या काही सेकंदामध्ये तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती या शेड्यूलची PDF पाठवली जाईल. शेड्यूलमध्ये एकदम डिटेल माहिती आहे, हे काही पुस्तक नाहीये, हे PDF आहे आणि शेड्यूल आहे. कोणत्या दिवशी काय करायचं आहे, किती मात्रेमध्ये करायचं आहे, अतिशय सुटसुटीतमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. नक्कीच एकदा डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकचा वापर करून शेड्यूल खरेदी करा आणि कोणत्याही शेड्यूलबद्दल काहीही तुम्हाला मनामध्ये शंका असली तर स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला लगेच मेसेज करा. चला तर वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये खत व्यवस्थापन करताना आपल्याला हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे की नेमकं सोयाबीन पिकाला प्रति एकरी खत किती लागत असतं. बघा, कोणत्याही पिकासाठी वेगवेगळ्या विद्यापीठाच्या द्वारे वेगवेगळे रिसर्च केले जातात की त्या पिकाला एकरी त्या कालावधीमध्ये किती अन्नद्रव्याची गरज असते. प्रामुख्याने ही अन्नद्रव्ये NPK च्या माध्यमातून तपासली जातात, म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश. आता असं आहे का की ही फक्त तीनच अन्नद्रव्ये लागतात, बाकीची लागत नाही? असं नाही, बाकीचे देखील लागतात, परंतु प्रामुख्याने ज्यावेळेस आपण खत व्यवस्थापनाचं प्रमाण सांगतो त्यावेळेस NPK मध्ये सांगतो, बाकीची अन्नद्रव्ये आपल्याला वरून द्यायची असतात. ती खूप कमी प्रमाणामध्ये लागतात, परंतु जास्त म्हणजे 60 ते 70% वाटा ह्या नत्र, स्फुरद, पालाशचा असतो. सोयाबीन पिकाचा जर आपण विचार केला तर मित्रांनो 20 किलो नत्र, 30 किलो स्फुरद आणि 18 किलो पालाश प्रति एकरी आपल्याला सोयाबीन पिकामध्ये जवळपास 3 ते 3.5 महिन्यामध्ये लागत असतो पेरणीपासून काढणीपर्यंत. आता ह्या मात्रा सोयाबीन पिकाला आपल्याला फक्त पेरणीच्या वेळेस द्यायच्या असतात. नंतर जे काही खत व्यवस्थापन आहे ते आपल्याला फवारणीच्या माध्यमातून करायचं आहे, कारण सोयाबीन पिकामध्ये वरून पुन्हा आपण खतं टाकत नाही, पेरतानाच खतं बियाण्याबरोबर त्या ठिकाणी माती आड करत असतो. तर मात्रा मी तुम्हाला सांगितलेली आहे 20 30 18चं प्रमाण आहे, म्हणजे 20 किलो नत्र 30 किलो स्फुरद आणि 18 किलो पालाश आपल्याला लागतो. आता हे प्रमाण आपल्याला विभागून द्यायचं आहे वेगवेगळ्या ग्रेडच्या माध्यमातून. आता बघा, दोन मुद्दे आहेत या ठिकाणी. 20 30 18 म्हणलं तर खत जास्त होईल, म्हणजे 10 26 26 200 किलो होईल जर आपण फक्त 10 26 26 वापरायचा विचार केला तर. इतकं टाकायचं का? तर एकदा तुम्ही काय करा, माती परीक्षण करा तुमच्या मातीचं आणि तुमच्या मातीमध्ये ऑलरेडी किती घटक आहेत याचा अभ्यास करा, मग वरून किती द्यावे लागतील याचा तुम्ही त्या ठिकाणी ताळमेळ घालू शकता. परंतु जर आपण 20 30 18चं प्रमाण केलं तर समजा मी वेगवेगळे खताचे पर्याय तुम्हाला दिलेले आहेत, त्याच्यामध्ये कोणते घटक आहेत आणि एकरी किती लागेल हे देखील तुम्हाला दिलेलं आहे. DAP MOP चे कॉम्बिनेशन करून तुम्ही घेऊ शकता, 10 26 26 तुम्ही घेऊ शकता, 12 32 तुम्ही घेऊ शकता, 15 15 15 घेऊ शकता किंवा युरिया सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅश असं देखील कॉम्बिनेशन करू शकता. आता ह्या खतांच्या पर्यायापैकी कोणताही एक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. 20 30 18 जर प्रमाण ठरवलं तर आपल्याला किती मात्रा लागतात या ठिकाणी मी दिलेल्या आहेत. DAP 65 kilo 30 kilo potash लागेल, जर 10 26 26 घेतलं तर 200 किलो लागेल, 12 32 16 घेतलं तर जवळपास 150 किलो लागेल, 15 15 घेतलं तर जवळपास 200 किलो लागेल. आणि युरिया सिंगल सुपर फॉस्फेट बघितलं तर युरिया 45 किलो, तुम्हाला 180 ते 85 किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि 30 किलो पोटॅश लागेल. ह्या खतांच्या पर्यायापैकी कोणताही एक पर्याय आपल्याला पेरणी करताना ट्रॅक्टर चलित यंत्राच्या सहाय्याने माती आड करायचा आहे. आता हे प्रमाण तुम्ही कमी जास्त कधी करू शकता, ज्यावेळेस तुमच्याकडे माती परीक्षणचा रिपोर्ट असेल. आता बऱ्यापैकी शेतकरी काय करतात की समजा एक आपण सोयाबीनच्या बियाणं पेरतोय तर त्या बियाण्यासोबत काय करतात की एखादी बॅग DAP ची, एखादी बॅग 10 26 26 टाकतात आणि पुढं खतच टाकत नाही. मित्रांनो, फक्त तेवढं खत अजिबात पुरेसं नसतं. किमान काहीच नसेल तर आपल्याला 100 किलो खत 12 32 10 26 किंवा 10 किंवा 15 15 यापैकी 2 बॅगा तरी आपल्याला एक एकरी टाकायच्या आहेत. आणि खूपच हलकी जमीन असेल तर तुम्हाला 150 ते 200 किलो देखील त्या ठिकाणी खत टाकणं गरजेचं आहे, कारण त्या पिकाला पूर्ण वाढीच्या काळामध्ये ते खतं आवश्यक असतात. तर एकंदरीत हे खतांचं पर्याय आणि हे खतांचं प्रमाण आहे. तुम्ही कोणतं खत वापरता आणि किती मात्रेमध्ये वापरता नक्की मला कमेंट्स करून सांगा, जेणेकरून आमच्या शेतकऱ्यांना त्याचा देखील फायदा होईल. परंतु माझ्या रिसर्चनुसार, विद्यापीठाच्या शिफारसीनुसार आणि मी केलेल्या प्रयोगानुसार जर तुम्हाला सोयाबीन पिकामध्ये एकरी 12 ते 15 क्विंटलपर्यंत उत्पादन घ्यायचं असेल तर नक्कीच एवढ्या मात्रा यापैकी कोणताही एक पर्याय निवडून देणं गरजेचं आहे. कारण तुम्ही जर एक बॅग टाकली तर तुम्हाला 6 ते 7 क्विंटलपर्यंत त्या ठिकाणी उतार गाठता येणार आहे. सूचना काही दिलेल्या आहेत मी या ठिकाणी, सूचना तुम्ही व्यवस्थित वाचा. मित्रांनो, सोयाबीन पिकासाठी वरील दिलेल्या कोणत्याही एकाच खतांच्या पर्यायाचा वापर तुम्ही करू शकता. सर्व खतेचे प्रमाण 1 एकरासाठी आहे. विद्यापीठाच्या शिफारसीनुसार दिलेल्या 20 30 18 नुसार आपण ही खतं कॅल्क्युलेट केलेली आहेत. निवडलेल्या कोणत्याही एक पर्यायासोबत तुम्हाला बेन्सल्फ 10 किलो मिसळायचा आहे.
महाधन कंपनीचं बेन्सल्फ येतं, डाळीसारखं खत येतं, ते तुम्ही 10 किलो घेऊ शकता प्रति एकरासाठी. पारंपरिक पद्धतीत किंवा BBF पद्धतीमध्ये पेरणी करताना खते बियाण्यासोबत जमिनीमध्ये त्या ठिकाणी मिसळू शकता. टोकन पद्धतीत बेड तयार करताना ही खते मिसळावी लागतात, कारण पेरणी करताना देता येत नाही. खते टाकल्यानंतर कोणताही अतिरिक्त खतांचा डोस वरनं द्यायचा नाहीये. चांगल्या वाढीसाठी, फुलांच्या वाढीसाठी असेल किंवा NPK किंवा इतर संजीवक फवारणी करता येऊ शकते तुम्हाला जर पुन्हा करायची असेल. चांगल्या वाढीसाठी किंवा फुलांसाठी तुम्ही NPK किंवा इतर संजीवकाच्या फवारणी त्या ठिकाणी करू शकता पुढच्या वाढीच्या काळामध्ये. खते टाकल्यानंतर मातीआड करणे खूप गरजेचं आहे. वरून खते देऊ नका, म्हणजे वरून फेकून टाकू नका, ती मातीआड करून त्या ठिकाणी टाका. तर ह्या एकंदरीत सूचना होता. अतिशय थोडक्यामध्ये आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. हे बघा, सोयाबीन पिकामध्ये खत व्यवस्थापनामध्ये इतर कुठलंही लॉजिक नाहीये. पेरणी करताना फक्त खतं द्यायचे आहेत आणि आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार खतं ठरवायचे आहेत. भारी जमिनीमध्ये डोस वेगळा असू शकतो, हलक्या जमिनीमध्ये डोस वेगळा असू शकतो आणि माती परीक्षणाच्या रिपोर्टनुसार देखील डोस वेगळा असू शकतो. समजा तुम्ही जर आपलं शेड्यूल खरेदी केलं असेल तर तुम्हाला सर्व माहिती मिळेल. ज्या शेतकऱ्यांनी शेड्यूल खरेदी केलेला आहे त्या शेतकऱ्याला काढणीपर्यंत कसं कसं नियोजन करायचं आहे ते देखील मी वैयक्तिक त्यांना मार्गदर्शन करून सांगणार आहे. त्यामुळे शेड्यूल नक्की खरेदी करा आणि खत व्यवस्थापन थोडंसं चांगल्या पद्धतीने करा. उगाच विनाकारण फक्त एखादी दुसरी बॅग टाकून त्या ठिकाणी खत व्यवस्थापन करू नका. पुढे फवारणीमधून देखील बऱ्याच आपल्याला मात्रा द्यायच्या आहेत, म्हणजे शाखीय वाढीच्या काळामध्ये 19-19 असेल, फुलांच्या काळामध्ये 0-52-34 असेल, दाणे भरण्याच्या काळामध्ये 13-0-45 किंवा 13-40-13 असेल किंवा मॅच्युरिटीमध्ये 0-0-50 असेल. ह्या सगळ्या खतांच्या मात्रा देखील खूप गरजेच्या आहेत फवारणीमधून, जेणेकरून फुलांची, शेंगांची आणि दाण्याची चांगली वाढ तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. चला तर व्हिडिओ या ठिकाणी संपत आहे. दिलेली माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. कोणताही प्रश्न असू द्या सोयाबीन पिकाचा, कमेंट्स बॉक्समध्ये विचारा, प्रत्येक कमेंटला मी उत्तर देणार आहे. पण एकदा शेड्यूल नक्की खरेदी करा मित्रांनो, खूप मेहनत करून शेड्यूल बनवलेला आहे, एकदा ट्राय नक्की करा. काहीही बदल असतील तर मला नक्की सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.